बोलतो, आईला म्हणतो तुझंच खरे, बायकोला म्हणतो तुझंच खरे, दोन्ही संघ आले की म्हणतो बाहेरच बरे. मरण का हो चिमणी वनी व तोंड झाल्या ते त्याला सांगता येईना आणि बोलता येईना. आईला बोलावतो बायकोला राग, बायला बायकोला बोलावतो आईला राग. पण मुलांना तीन वाक्य सांगतो, आई बी खुश, पत्नी खुश आणि बाप बी खुश. तीन वाक्य ध्यानात ठेवा. आईची करा उपासना, पत्नीची करा जोपासना आणि व्यसनापासून दूर ठेवा तुमची वासना. हा शब्द थोडे पण महत्वाचे आहेत. आईला देव म्हणा, पत्नीचा सांभाळ करा, व्यसनापासून दूर राहा. लक्ष्मी पाणी भरल्याशिवाय राहणार नाही. घरात एक विचार ठेवा, जवळच्या माणसाचे दोष कधी माणसास सांगू नका. एखाद्याचं पटलं नाही बाजूला घ्यायचं, आपल्याला हे असं असं बरं का तुझे, माणसात त्याला वाचवाच बोलायचं नाही. दोष एकांतात सांगा, गुण माणसात सांगा. पन्नास टक्के भांडणं जागेवर कमी होते ना. आपण माणसात दोष सांगतो आणि एकांतात म्हणतो तुझ्यासारखा माणूस नाही. कुत्रा आहे काय ना काय त्याचं वर्णन करतो, माणसात वर्णन कर ना. म्हणजे ही सिस्टीम असती. हा ही एवढे दोन वाक्य ध्यानात ठेवा, आनंदात जीवनात. जवळची माणसं क्लिअर पाहिजेत हे मला सांगायचं. शिवाजी महाराज कीर्तनाला बातमी दुश्मनाला पोच, सैनिकांनी मंडपाला येड पकडा. पण मुकादम हुशार होता, ते म्हणला थांबा रे, जे इटल झाल्या बघू. म्हणले मधी विक्षेप करू नका. म्हणजे कीर्तनात मधी विक्षेप करू नका हे त्यांना सुद्धा कळतंय, बाकीचं डोकं तुम्ही लावा. आता पैठण निवासी नाथबाबा, नाथबाबांच्या पोळ्या व्हायच्या आणि पोळी सुद्धा गिरजा मातेने केलेली अशी पोळी होती. इको कमी ठेवा, आवाज वाढव. हे बोल नका ते, शांत लहान मुलं शांत बस. पोळी जर गुळवणीत टाकली तर जाग्या विगरायची. ओरिजिनल पोळी त्याला म्हणायचं. गोळण गुळवणीत पोळी टाकली की पोळीने असं समर्पणच केलं पाहिजे, डायरेक्ट आत्महत्या केली पाहिजे पोळीने, हिरगळूनच गेली पाहिजे तर ओरिजिनल पोळी. आमचा एक दोस्त एका गावात जेव्हा गेला, अरे त्याचा अंगठा मोडला पण पोळी तुटली नाही म्हणून. अरे काय लबरची का काय, लय जड असत्या तो काय काय मावल्या स्वयंपाकाला. एकाच कुकरमध्ये भाताचे तीन तीन प्रकार करतात, खाली जळकेवाडीमध्ये करपेवाडी वर कोरडीवाडी. हा स्वयंपाकाचा मेळच नसतो काय कायला. आणि नवीन पोरींनी तर स्वयंपाक करूच नका, तुम्हाला नाही, तुम्हाला ती तुमच्या तेरी बस की बात नाही हो, हो बहुत अवघड आहे म्हणले ती, एवढं सोपं नाही. काय पोरी शिकायला बाहेर आणि इकडं जर गावाकडे आले तर आईचा लाड मारण्याचा काय स्वयंपाकाचा मेळ लागेल. आणि लग्न झाल्यावर काय नाही, सासू जगदंबेचा अवतार. त्या गिरजा मातेच्या स्वयंपाकावरून आपला विषय निघाला बरं का. आणि एका पोरीचं झालं लग्न, सासू म्हणले सुनबाई करा पुरण पोळ्या. ते मनात म्हणले चपात्याची येत नाही पोळ्या कशा करायच्या, पण म्हणजे नाही म्हणावं सासू लई खवळण. तिने युट्यूबला टाकलं पोळ्या कशा करायच्या, युट्यूबवर सगळे लिस्ट गोळा केली, आमटीची पोळ्याची कुरड्या पापड सगळं. मोबाईल झाला स्विच ऑफ, निम्यात त्याला मिळच लागा ना, आमटीला मिरच्या किती टाकायच्या. पण म्हणले आमटी झणझणीत झाली पाहिजे, कमीत कमी माणसाकडे दहा तरी मिरच्या पाहिजे. अरे मारी ती का काय, वरनच क्वालिटी वेळ लागली. म्हातारी म्हणले मला भूकच नाही, मला नाही जेवायचं. म्हणले माझी शिवरात्री नवरात्रात तुमचं तुम्ही बघून घ्या, मला नाही जेवायचं. पण नवरा नुसता उड्या छानायचा, बायकोनं भाजी केली, बायकोनं भाजी केली. म्हातारी म्हणली मरचीन लय तिखट नको खाऊ. हे म्हणला मी खाणार, माझ्या बायकोचं तुला कधी कौतुकच नाही. युट्यूबवरून तिने स्वयंपाक केला, मी आमटीच खाणार. आई म्हणली तू मग जाणार. हा पहिलाच घास खाला आणि त्याच्या कानातनं दूर निघाला आणि डोळ्यातनं गळा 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 पाणी. त्याची बायको जवळ आली, म्हणजे होय हे आताच्या पर्यंत स्वयंपाक करावं गिरजा मातेनं माय बाप. पोळी केली तर गुळवणी जागे विगरायची. आणि अशा पोळ्या खाण्यासाठी गावबा नावाचा एक सामान्य घरचा बालक नाथ महाराजांच्या घरी राहिला. नाथ महाराजांचा मुलगा हरी पंडित चार वीस सहा शास्त्र अठरा पुराण त्याच्या पाठ होती. ते जे हरीच घालीत नव्हता कोणाला. हा ज्ञान होतं ना त्याला. अभ्यास केल्यावर माणसं अभ्यास असून बी जेव नंबरे तो खरा वीर आहे मायबाप. आता दोन चार पुस्तकं वाचली की माणसं येड्यावानी करायला लागले ते. आता आपण असं ना घेप तू लई पडले तर इथं मग जास्त डोकं लावणाऱ्यांची संख्या वाढली. म्हणून तर तुकोबाराय म्हणले, नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. लोक म्हणते शिकला तो ठीक शिक टिकला, शिकला तो टिकला हे आपल्या दृष्टीत, पण संप्रदायाच्या भाषेत जो वाकला तोच टिकला. वाकायला शिकाव. म्हणून तर तुकोबाराय म्हणले, लहानपण दे गा देवा मुंगी सागरे तारा. मुंगी जर दिल्लीला जाणाऱ्या माणसाच्या शर्टावर चढली, ए बोरगाव, आपल्या गावातून एखादा दिल्लीला चला आणि गुपचूप त्याच्या खिशात जाऊन बसले, नॉनस्टॉप त्यांनी दिल्ली गाठली. तिकीट नाही, बुकिंग नाही, पासपोर्ट नाही, चेकिंग नाही. तिथे गेल्या त्या मुंगीनी बोरगाव मधल्या मुंगीला व्हिडिओ कॉल केला. घे म्हणली पोरावा न्यू पार्लमेंट दिल्ली म्हणले दोन मिनिटात मोदी साहेब येणार आहे, तुला व्हिडिओ कॉलवर मोदी साहेब दाखवते. आणि मग बोरगाव मधली मुंगी म्हणली होय ग तू दिल्लीला कसं काय गेली ग? मग दिल्लीतली मुंगी म्हणली दिल्लीला यायला दोन गोष्टी गरजेच्या आहेत. पहिली गोष्ट मी लहान झाली आणि दुसरी गोष्ट हात मोठ्याचा धरला. कळते का बघा, आणखी थोडं तुकडं करून सांगतो. ज्याला परमार्थात मोठं व्हायचं त्याने विकार सोडा, म्हणजे लहान व्हा, माझ्या ज्ञानोबाऱ्या रूपी मोठ्याचा हात धरा, मोक्ष रूपी दिल्ली तुम्हाला भेटल्याशिवाय येणार नाही. याचंच नाव आहे मोक्ष सायुजता जोडी. हा, म्हणून नम्रता महत्वाची. माझा गावबा नम्र होता, हरी पंडिताला अहंकार झाला. ते नाथ महाराजांना बी वाद करायचं व कधी मधी काय म्हणले, तुम्ही कोणाच्या घरी जाऊन जेवण करता, आपण कोणत्या कुळात जन्माला आलो, तुम्ही जाताय कोणाची पोरं कडव घेताय, काय कळतंय का नाही तुम्हाला? वडिलांसंगच उलट पालट बोल. नाथ महाराजांचा मुलगा हरी पंडित रामायणाचं युद्धकांडापर्यंत नाथ महाराजांनी विश्लेषण केलं आणि उत्तरकांड लिहायचं राहिलं होतं. ते हरी पंडित सारखा नाथ महाराजांना म्हणायचा, नाथ बाबा राहिलेलं रामायण कोण लिहिन? त्याला असं वाटायचं. हा, कारण पंडित कधी वाद घालीत नाही, जीव अतिज्ञानी तो, आणि जी मूर्ख आहे त्याला भांडणं करायचं कळत नाही. भांडणाचा नाद कोणाला आहे, ज्याला थोडं कळतं ते जास्त वळवळ करतं. कीर्तन करताना धोतर का घालता, जीन पॅन्टीव करू का, काही प्रश्न गंधच, अरे तू लावूच नको, पण आमच्या खपल्या काला काढतो, जगू दे ना आम्हाला, आम्हीच आमचा प्रवास करून हँग झाले, तुझ्या नादाला आम्हाला टाइम राहिलाय का? त्याला एकच प्रमाणे अनंत वाचाळ बरळती बरळ तया कैचा गोपाळ पाव्या रे. म्हणले तर गावबा भोळा आहे, असू दे भोळा, नाहीतरी देव हा भोळ्यालाच भेटत असतो. आवाज द्या, हॅलो इगो, देव हा भोळ्यालाच भेटतो.
हरी पद प्राप्ती, हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाशी. हरी पद प्राप्ती, हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाशी.
हरी पद प्राप्ती हरिपद प्राप्ती भोळा भाविकासी. हरी पद प्राप्ती हरी प्राप्ती प्राप्ती भोळा भाविकासी.
हरी पद प्राप्ती, हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाशी. हरी पद प्राप्ती, हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाशी.
हरी पद प्राप्ती
हरि अभिमानी आशी गर्भवास,
गर्भवास.
अभिमानी आशी गर्भवास.
अभिमान
मानी वास
हरी मुखी गाता, हरी मुखी गाता हरपले चिंता. हरी मुखी गाता, हरी मुखी गाता हरपले चिंता.
हरी मुखी गाता हरी
हरी
माणसं हे तर्कवान असतात, असंच कान तसंच कान हेच का निघ तू तिकडं पुस्तकं लिही, आम्हाला येडेवाणी करू नको. परमार्थात हा श्रद्धावान लागतो, भोळ्या माणसाचंच परमार्थात काम. तुका म्हणे भोळा जिंकू जाणे गावबा भोळा असू दे भोळा रे, तेच रामायण लिहिणार. तर गावबाला जवळ बोलवलं आणि नाथ महाराजांनी आलिंगन दिलं. आलिंगन घडे मोक्ष सायुजता जोडे. संतांनी आलिंगन दिलं, त्या गावबाची काया दिव्य स्वरूप झाली. त्या गावबानं रामायणाचं उत्तरकांड लिहिलं. मायबाप, आजपर्यंत शास्त्रकारांना कळालं नाही नाथबाबांचं रामायण कुठं संपलं आणि गावबाचं कुठं सुरू झाले. इतकी नाथ महाराजांसारखी तंतोतंत भाषा, तेवढी वाणी ताकद त्या गावबाच्या निर्माण झाली. आतापर्यंत कळत नाही की नाथबाबांनी कुठं थांबविलं होतं आणि ह्यांनी कुठं सुरू केलंय, कळतच नाही. इतकी समरूपता त्या गावबामध्ये निर्माण झाली. संतांनी आलिंगन दिलं, हा फायदा आहे. अरे सामान्य घरचा बालक आहे, अडाणी आहे, पण संतांनी कृपा केली तर रामायणाचं उत्तरकांड लिहितो. हा संतांचा महिमा शब्दात सांगता येत नाही. अभंगाचा भूदुर्गम संतांचा महिमा तो बहुदुर्गम. संतांचा महिमा तो बहु संतांचा
महिमा तो बहु दुर्गम.
संतांचा महिमा, संतांचा महिमा, संतांचा महिमा
भले भले
तो बहु दुर्गम.
दुर्गम महिमा संतांचा महिमा तो बहु दुर्गम दुर्गम.
संतांचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिक जगम नाही येते.
संतांचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येते.
शाब्दिकाचे
वा वा.
शाब्दिकाचे
नाही येते. बहु दुधळ जरी, बहु दुधळ जरी झाली म्हैस गाय, बहु दुधळ जरी.
संताचा महिमा दुर्गम आहे हो. संताचा महिमा तो बहु दुर्गम. शाब्दिकाचे काम नाही येते. एक मला शब्द लय माझ्याकडे भांडार आहे, इकडं तुझे लागू पडणार नाही. तिकडे लोकांची डोकी येडे कराय शब्द वापर, इकडं महिमा नाही. झाली सीमाच संपली. अहो तुकोबाऱ्यांसारख्या महात्मे म्हणतात माझ्याकडे शब्द नाहीत, म्हणजे बाकीच्यांचा काय विषय? इथं तुकोबाऱ्या म्हणतात वेदाचाच अर्थ आम्हाशीच, वेद कळतो पण संतांचा महिमा कळत नाही. विचा पुढचं महत्वाचं सांगायचं. शिवाय ए लिंक तोडू नका बरं. ही भारकाली लय चित्रे असतात, मी लय भेटतो त्यांना. यांना काय महाराजांनी फिराजन माऊली पटाडे क्रियजन काय काय ते घापकुन बोलतात ते काहीतरी. हे कीर्तनात कलाकाराचं म्हणलं बोलू नको, ते माझ्यावर झाला मला तुम्हीच बोलू नका. म्हणलं मला बोलायला गावाने बोलवले. एका प्रश्न उत्तर दे मला विचारते मला महाराज अशी कोणती गोष्ट आहे ती वडल्यावर बारीक होती. म्हणलं वडल्यावर बारीक होती मला नाही येत. <laughs> ते मला किती सोपं आहे बिडी. कुठं डोकं लावता असले जास्तच ती डोकं लावतात पण कमी नाही हो. हा बोलू नका, शांत राहा जरा. तुकोबारायांचे कीर्तन शिवाजी महाराज कीर्तनाला आले. शिवाजी महाराज कीर्तनाला आले आणि मांडी घालून बसले. मला पुढचं सांगायचंय, महाराष्ट्राचा राजा तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये मांडी घालून बसत होता. ही वारकरी संप्रदायाची ताकद आहे आणि छत्रपतींच्याही मनाचा मोठेपणा आहे. अहो चांदीचं नाही सोन्याचं सुद्धा सिंहासन बनवलं असतं, पण शिवाजी महाराजच म्हणले मी छत्रपती आहे पण मंडपाच्या बाहेर. मंडपात प्रवेश केला तुकोबारायांचा भक्त, रयतेचा दास, पांडुरंगाचा सेवक या नात्यानं मी येतो, तर माझा मोठेपणा काय कामाचा आहे? हे आताच्या प्रत्येकानं लक्षात ठेवणे काळाची गरज आहे. राजे कीर्तनाला कीर्तन रंगात आलं. आईसा संताचा महिमा झाली बोला याची सीमा ह्याच्यावर सांगतो संतांचा महिमा किती वजनदार आहे. कीर्तन रंगात आलं देव कीर्तनात, पण मावळ्याने बघितलं म्हणजे इतक्या सैनिकांनी येडानं आपल्याला पकडला. राजानं सावती राजे मंडपाच्या कडेला बघितलं का आपल्याला परत चक्र आले, सगळा येडाच टाकलाय सैनिकांनी पकडायला, आणि आपण तर चार पाच मावळ्याने हजारो पकडायलेत, काय करायचं? राजे निश्चिंत घाबरू नका म्हणले. अहो ते जिजाऊ मातेच्या तालम्यात तयार झालेले माणसं कुठं घाबरत असतात का? अहो छत्रपती कुणी घडवलेत? आवाज माझी जाऊने.